नाराय रिसालत. अरे भोंदू बाबाला अटक करा. अरे रामगिरीला अटक करा. अरे रामगिरीला पाठीशी घालणारा नालायक प्रशासन मुर्दाबाद. अरे भोंदू बाबाचं समर्थन करणारा नालायक प्रशासन मुर्दाबाद. मुस्लिमांच्या भावना दुखावणारा भोंदू बाबावर कारवाई झालीच पाहिजे. अरे भोंदू बाबा मुर्दाबाद. रामगिरीचं करायचं काय? रामगिरीचं करायचं काय? नारे तकबीर, नारे रिसालत. पूर्वी असं या ठिकाणी ट्रेडिशन होतं की महिला अनेको महिलांसोबत लग्न करतच जायचं, त्यांना आपल्या राजदरबारामध्ये ठेवायचं आणि त्या लोकांनी अभ्यास न करता मोहम्मद पैगंबरांनी विवाह का केला, विवाह कोणत्या त्या परिस्थितीमध्ये झाला याचा अभ्यास न करता केवळ मुसलमानांना टार्गेट करायचंय. विधानसभेमध्ये मुसलमानांना दुसऱ्या समाजाविरुद्ध उभं करायचं आणि उभं करण्यासाठी अशा टिप्पणी करायच्या, हे या ठिकाणी जाणीवपूर्वक चालतंय. त्या मुख्यमंत्र्यांना मी सांगतोय की मुख्यमंत्री आहात, संविधानिक पदावर बसलेले आहात आणि तुम्ही मुसलमानांच्या अंतिम प्रेषित मोहम्मद पैगंबरांचं अपमान करणाऱ्या भोंदू बाबाला कायदेशीर अटक न करता, त्यांना जेलमध्ये न डांबता तुम्ही त्या ठिकाणावरून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करताय. याचा अर्थ असा आहे की तुम्ही या संविधानिक पदावर बसून सामान्य नागरिकांना आणि जनतेला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. इथवरच हा कारवा थांबत नाही. या महाराष्ट्रामध्ये राणेच्या 1.5-1.5 फुटाची पोरं ज्यांना हातानं जर मोजलं तर 1.5 फुटापेक्षा ज्यांची उंची जास्त नाही असे कोंबडी चोर ते धार्मिक दुफळी निर्माण करण्यासाठी मुसलमानांच्या धर्मस्थळांना, मुसलमानांच्या लोकांना आणि मुसलमानांच्या प्रथेला जाणीवपूर्वक नाव ठेवण्याचं ते काम करतायत. मुळामध्ये त्यांची उंची किती आहे हा संबंध महाराष्ट्र जाणतोय आणि त्या उंची नसलेल्या लोकांनी मुसलमानांबद्दल किंवा मुसलमानांच्या प्रेषितांबद्दल गरळ ओकायची नाही. हा मुसलमान, हा इथला मुसलमान जो आहे तो निष्क्रिय नाही, नपुंसक पण नाही, गांडू तर बिलकुल नाही.
आम्ही फक्त 1857च्या लढ्यापासून ज्या वेळेला या देशाच्या बादशाह, अंतिम बादशाह जे होते बहादूरशाह जफर, त्यांच्या दोन लहान लहान मुलांच्या ज्या वेळेला धडा वेगळे शिर करून त्यांच्या समोर आणलं गेलं की बहादूरशाह जफर बाग तुझ्या पोराचं शिरकान आम्ही केलेलं आहे, त्यावेळेला तो बहादूरशाह जफर हेच म्हणला की भारतसाठी आणि भारतासाठी माझी मुलं जर बलिदान देत असेल तर यापेक्षा मोठं कोणतंही सौभाग्य आमच्यासाठी नाही आहे. त्या बाबीला आठवण खान अब्दुल गफ्फार खान सारख्या लढवय्या लोकांचे मानणारे आम्ही आहोत. शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, संविधानाचा आधार सन्मान झाला पाहिजे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही पाहिजे. यासाठी केवळ हा मुसलमान शांत आहे. कुणी जर मुसलमानाच्या शांत राहण्याला त्याची कायरता समजत असेल तर मी या ठिकाणी सांगतो की प्रशासनाच्या आड राहून मुसलमानांच्या बाबतीत Z+ सुरक्षेमध्ये राहून मुसलमानांच्या बाबतीत आणि मुस्लिम इस्लाम धर्मीयांबाबतीत गरळ रोखण्याची तुम्ही जी कायरता करता, तुमच्यापेक्षा मोठा कायर या जगात शोधून सापडणार नाही. कायर कोण आहे? कायर कुणाला म्हटलं जातं? कायर त्याला म्हटलं जातं जे Z+ सुरक्षा घेऊन, पोलिसांचा फौजफाटा घेऊन, पोलिसांच्या संरक्षणामध्ये मुसलमानांना डिवचण्याचं काम करतात, त्यांना कायर म्हटलं जातं. आम्ही 1857च्या लढाईपासून आज तागायत या देशाला आपल्या रक्तानं, आपल्या मुलाबाळांच्या बलिदानानं या देशाला बनवलंय. या देशाला संपवण्याचं आमचं घाट नाही. हे मुसलमान आहेत, आपल्या या भारत मातेच्या या भूमीवर 5 वेळा नमाज अदा करण्यासाठी आपला सजदा करतायत. 5 वेळा नमाज करताना या मातृभूमीवर सजदा करतायत आणि आमचे जे पुरखे आहेत ते ह्या मातीत आहे, यापेक्षा पवित्र भूमी आम्हाला कोणती नाही. पण जाणीवपूर्वक मुसलमानांना टार्गेट करून सांगितलं जातं की हे मुसलमान आहेत, ह्यांना बोललं तर हे दंगली करतात. मला सांगा, दंगली घडवण्याची भाषा कोणाची आहे? मुसलमानांची आहे का त्या 1.5-1.5 फुटाच्या पोरांची आहे? मला एक सांगा, दंगल घडवण्याची भाषा कोण करतंय? रामगिरी सारखे भोंदू महाराज करतात. भोंदू बाबाचा पगडा असलेल्या या लोकांना मी सांगू इच्छितो की मुसलमान हा शांती आणि सौहार्दाला मानणारा व्यक्ती आहे, पण मोहम्मद पैगंबरांनी आम्हाला ही पण शिकवण दिलेली आहे, ज्या वेळेला तुमच्यावर कोणी चाल करून आला तर संरक्षणार्थ तुम्हाला काय करायचं हे सुद्धा मला माहिती आहे. म्हणून मी सांगतो, या देशाची शांतता, एकता आणि अखंडता जर कुणी असे भोंदू बाबा खंडित करत असेल तर मुख्यमंत्री महोदय, त्यांना Z+ सुरक्षा नाही तर त्यांना जेलमध्ये डांबलं पाहिजे. हा मुसलमान तुम्हाला सलाम करेल. पण तुम्ही जाणीवपूर्वक अशा भोंदू बाबांना Z+ सुरक्षा देतायत, ह्याचं कारण काय मित्रांनो? मी पण तुम्हाला सांगतो, भावना विवश होऊन चालणार नाहीये. लोकसभेच्या निवडणुका तुम्ही बघितल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राच्या मातीने दाखवून दिलं की हिंदी भाषिक बेल्ट मध्ये चालणारी हिंदू मुसलमानाची राजनीती या महाराष्ट्रात चालणार नाही. ज्या वेळेला जरांगे पाटील रस्त्यावर आले, सगळ्यात आधी हा मुसलमान त्याच्या मदतीसाठी आला. संविधानिक अधिकाराच्या लढाईसाठी जरांगे पाटलांना सांगितलं आंदोलन करा, मुसलमान साथ देण्यासाठी उभा राहिला. त्यांना लक्षात आलं की हा कॉम्बिनेशन महाराष्ट्रामध्ये बदल घडवतोय. या कॉम्बिनेशन मुळे 31 लोकसभा सीट भाजप पुरस्कृत आघाडीच्या पडलेल्या आहेत. मग त्यांना प्रश्न पडला की यांना फोडायचं तर कसं फोडायचं, यांच्यातली एकी संपवायची तर कशी संपवायची. मग अशा वेळेला रामगिरी सारखे तुच्छ भोंदू बाबा समोर आणून मोहम्मद पैगंबरावर ते भाष्य करतायत. मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं की मुसलमानांच्या या भावना ज्या आहेत ह्या मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि